मी मुख्यमंत्र्यांना माहिती दिली होती, मला पत्र लिहू नका. सुप्रिया सुळेंचा राणा जगजितसिंहांवर पलटवार, मंत्र्यांच्या अनुपस्थितीवरून टीका. खासदार सुप्रिया सुळे यांनी राणा जगजितसिंह पाटलांकडून त्यांना कोणतेही पत्र मिळाले नसल्याचे स्पष्ट केले. त्यांच्या कार्यालयात असे कोणतेही पत्र आलेले नाही आणि राणा जगजितसिंह पाटील यांना पत्र का लिहित आहेत हे त्यांना समजत नाही, असं सुप्रिया सुळे यांनी नमूद केलेलं आहे. सुप्रिया सुळे यांनी आपण महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना ड्रग्ज विरोधात मोहीम राबवण्याबाबत पत्र दिले होते अशी माहिती दिली. सुप्रिया सुळे यांनी म्हटले की ड्रग्ज प्रकरणाच्या बाबतीत आपल्या भावना एक आई, नागरिक आणि लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे मांडल्या होत्या. राणा जगजितसिंह पाटलांनी यावर मुख्यमंत्र्यांना स्पष्टीकरण देणे अपेक्षित आहे असे त्यांचे म्हणणे आहे. सुळे यांनी ड्रग्ज प्रकरणावर झिरो टॉलरन्सची भूमिका मांडली आणि ड्रग्जमुक्त महाराष्ट्रासाठी मुख्यमंत्र्यांनी कोणताही कार्यक्रम राबवल्यास राजकीय मतभेद बाजूला ठेवून पूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. त्यांनी स्पष्ट केले की राणा जगजितसिंह पाटील 2015 ते 2022 पर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसचे उस्मानाबाद जिल्हाध्यक्ष होते आणि 2019मध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवली होती.
तर कोणी मी स्वतः कुठलंही पत्र माझ्याकडे आलेलं नाही, मी पत्र ते पाहिलेलं नाही, माझ्या रेकॉर्डवर माझ्या ऑफिसमध्ये असं कुठलंही पत्र आलेलं नाही आणि ते मला का पत्र लिहितायत हे मला समजतच नाही आहे. त्याचं कारण असं की मी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना ड्रग्ज विरुद्ध मोहीम करू असं पत्र मी माननीय मुख्यमंत्र्यांना लिहिलंय, त्याच्यामुळे ते जस्टिफिकेशन करून मला का पत्र लिहितात ह्याचं मला म्हणजे हे माहिती नाही. आणि जरूर पत्र वाचूनही तुम्हाला उत्तर हवं असेल तर तेही मी देईन, पण पहिला माझा मुद्दा आहे की ड्रग्ज प्रकरणाची जी काही माझ्या भावना होत्या एक आई म्हणून, एक नागरिक म्हणून आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून, त्या मी माननीय मुख्यमंत्र्यांकडे मांडल्या होत्या. तो एक मुद्दा. तर त्यांनी हे पत्र आणि जस्टिफिकेशन माननीय मुख्यमंत्र्यांना द्यायला पाहिजे होतं, ते मला का जस्टिफिकेशन देत आहेत माहिती नाही. आणि दुसरा, हॉस्पिटलचा आरोप मी नाही त्यांच्यावर केला. दोन गोष्टी तुम्ही सगळ्यांनी बघितल्या पाहिजेत की ड्रग्जचा जो प्रवेश होता हा तुमच्या सगळ्या चॅनल्सनी दाखवला, त्याच्यात मी रेफरन्सही घेतलेला आहे माननीय मुख्यमंत्र्यांच्या पत्रात. मी माननीय मुख्यमंत्र्यांना असं पत्र लिहिलं की माननीय मुख्यमंत्री साहेब, आजच्या सगळ्या वर्तमानपत्रात आणि चॅनल्सवर अशी बातमी आलेली आहे ड्रग्ज प्रकरणात, आणि मी पुन्हा सांगते की ड्रग्ज प्रकरणात कोणीही ड्रग्जची तस्करी म्हणजे आमच्या पक्षाचा, तुमच्या पक्षाचा, कुठलाही संघटनेतला माणूस, त्याच्याबद्दल आपण झिरो टॉलरन्स असला पाहिजे. आणि जर माननीय मुख्यमंत्र्यांनी ड्रग्ज मुक्त महाराष्ट्र असा कुठलाही कार्यक्रम केला तर आमचे सगळे राजकीय मतभेद सोडून आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांच्या मागे ताकदीने उभं राहू, हे मी वारंवार तुमच्यासमोर बोललेले आणि मी आज बोलत नाहीये. त्याच्यामुळे हे ड्रग्जचं एक्सप्लेनेशन हे त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांना द्यायला पाहिजे. आणि थोड्या काही गोष्टी तुम्हालाही माहिती असल्या पाहिजेत, याची काही नाही की त्यांच्यावर ही ड्रग्सची केस आली कधी, हे माझी सगळी माहिती वर्तमानपत्र आणि चॅनल्सची आहे आणि कुठल्याही चॅनलला आणि वर्तमानपत्राला हा डेटा हवा असेल तर सगळा डेटा काढणं फार काही अवघड नाही. 15 ऑक्टोबर 2025ला ड्रग्सची केस झाली एक तर, आणि याची सगळ्याची बातमी ही सकाळी 7-7:30ला तुमच्या सगळ्या चॅनल्सनी दाखवली त्या दिवशी सकाळी. त्याच्यानंतर एका तासाने मी एक आई म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून आणि एक महिला म्हणून आणि एक जबाबदार भारतीय नागरिक म्हणून मी ते पत्र माननीय मुख्यमंत्र्यांना लिहिलं आणि योगायोगाने ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पण आहेत आणि महाराष्ट्राचे ते होम मिनिस्टर पण आहेत. तो हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, जर म्हणजे मी पत्र वाचलेलं नाही, हा माझा जरा म्हणजे योग्य नाही, एक मिनिट, मी दोन्ही घेत नाही, मी वर्तमानपत्रात जे आले मी तुम्हाला वर्बिटम दाखवू शकते, कारण का मी सगळे वर्तमानपत्र वाचते, चॅनल्सचे सगळे बाईट मी फार कान देऊन ऐकते, त्याच्यामुळे जे ज्या बातम्या आल्या त्या मी तुम्हाला सांगू शकते. दुसरी गोष्ट, तुम्ही त्या व्यक्तीबद्दल जे विचारलं ती माझ्याकडे प्राथमिक माहिती आहे, तरी आणखीन तुम्हाला जास्त उत्तर हवं असेल तर मी राजी खुशी देईन. पण 2018 ते 22, 2018 ते 22 उस्मानाबादचे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष तेव्हा राणा जगजितसिंग पाटीलच होते. सगळा जिल्हा तेच बघायचे. मेंबरशिप ड्राईव्हची आमच्या पक्षात अशी पद्धत आहे की जिल्हा अध्यक्षाकडे फॉर्म जातात, विश्वासाच्या नात्याने जिल्हा अध्यक्ष पुढे ते देतो, ते भरतात आणि परत येतात. आम्ही काय जाऊन चेक करत नाही, कारण का आमचा आमच्या जिल्हा अधिकाऱ्यांवर पूर्ण विश्वास आहे. त्याच्यामुळे तेव्हा राणादादा पक्षात होते, त्यांचा सगळा मान सन्मान होत होता, कालही, आज आणि उद्याही. आणि त्याचबरोबर तेच तेव्हा जिल्ह्याचे अध्यक्ष होते, त्याच्यामुळे तेच हे उत्तर देऊ शकतील की ते कधी राष्ट्रवादीत आणि तेव्हा राणा.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.